नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण भोगी स्पेशल मिक्स भाजी बनवणार आहोत. खूपच छान पद्धत आहे आणि ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल. प्रत्येकजण ही भाजी बनवतातच, पण आपली रेसिपी थोडी वेगळी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी आहे. चला तर मग पटकन वेळ न घालवता ती कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तेल ओतायचं. तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन चमचे वापरलेलं आहे. आणि तेल छान गरम झालं की त्याच्यात दोन मोठे बारीक कट केलेले कांदा आपण टाकायचा आहे आणि तो आपण तेलात छानसा असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा जास्त बारीक करायचा. तर कांदा तेलात छानसा परतायचा, खूप जास्त लालसर किंवा असं थोडासा कच्चा ठेवायचा नाही. तर मस्त असा कांदा तेलात छानसा भाजून घ्यायचा व्यवस्थित. एक तीन ते चार मिनटं कांदा आपल्याला तेलात छानसा परतायचा आहे. तर तेलामध्ये कांदा मस्त असा परतायचा, थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आणि कांदा छानसा परतला की तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये की कांदा मस्त असा परतलेला आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन टोमॅटो बारीक कट केले, ते सुद्धा मी जास्त बारीक केलेले आहेत. तर तसेच टोमॅटो बारीक कट करा आणि ह्या तेलामध्ये आपण टाकायचे आहेत आणि ते पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हा टोमॅटोसुद्धा मी एकदम बारीक चॉप्ड केलेला आहे, अजिबात मिक्सरला लावलेला नाही आहे. तर कांदासुद्धा एकदम बारीक करायचा आणि टोमॅटोसुद्धा एकदम व्यवस्थित असं बारीक कट करायचं आणि हे पण तेलात आपण छानसं मिक्स करून घ्यायचं. हे सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं असं कंटिन्युअसली तेलामध्ये मिक्स करत राहायचं, जेणेकरून ही जी प्रोसेस आहे तीच आपल्याला भाजीसाठी पुढे उपयोगी पडणार आहे. तर कांदा आणि टोमॅटो असं तेलात एकदम व्यवस्थित असं एकजीव झाले पाहिजेत मस्त असं. तर तुम्ही आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय कांदा आणि टोमॅटो मस्त तेलामध्ये परतलेले आहेत. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये काही थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आता आपण टाकायचं आहे, तर हळद अर्धा चमचा वापरलेली आहे, हळद टाकायचं. त्यानंतर थोडीशी धणे पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर लाल तिखट मी दोन चमचे वापरलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर लाल तिखट दोन चमचे याच्यामध्ये वापरले आहेत. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. परत आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. हे सर्व मसाले जे आपण टाकलेले आहेत तर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं छानसं आणि थोडंसं त्याला तेल सुटलं की परत आपण त्याच्यामध्ये हे मिक्स करून याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. एक वाटीभर पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आणि ह्याला एक छानसं दोन मिनिटासाठी उकळू द्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपण हा टाकलेला सगळा मसाला आहे त्याच्यात, त्यानंतर त्याच्यात पाणी ॲड केलेलं आहे.
तर एक दोन ते तीन मिनिटानंतर ह्याला छानसं उकळी आली की मग आपण याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या सगळ्या ॲड करायच्या. तर भाज्या कोणकोणत्या आहेत तर बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण वांगी घेतलेली आहेत. तर वांगी याच्यामध्ये आपण बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती याच्यामध्ये आपण ॲड करायची. तर ह्या भाजीमध्ये वांग्याचा थोडासा वापर जास्त आहे, तर तुम्ही कोणत्याही भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. तर मी वांगी याच्यामध्ये जास्त वापरलेली आहेत. तर आपण वांगी घेतलेली आहेत. वांगी मी पाच ते सहा वांगी याच्यामध्ये वापरलेली आहेत. तुम्ही कमी जास्त क्वांटिटी करू शकता. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये वापरलेला आहे हरभरा. तर हा हिरवा हरभरा आहे, तो आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वरणा टाकायचा आहे. तर ह्या ज्या मी भाज्या वापरलेल्या आहेत त्याची असं परफेक्ट क्वांटिटी अशी काही नाही, तुम्ही कमी जास्त काहीही करू शकता. त्यानंतर हा वरणा याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकूया गाजर. तर गाजर मी फक्त दोन गाजर घेतलेले आहेत. तर गाजर जास्त न वापरायचं, कारण की जर जास्त गाजर वापरला तर भाजी जास्त गोड लागू शकते, त्यामुळे गाजर मी दोनच वापरलेले आहेत. त्यानंतर आपलं मटार आहे, तर मटारची क्वांटिटी तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. हे मी मटार वापरलेले आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित सर्व भाज्या आपण ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्या ह्या मसाल्यामध्ये. तर ह्या भाजीत आपण खूप जास्त कोणता मसाला अजिबात वापरलेला नाही. साधी सिंपल भाजी आपण बनवायची आहे, पण तरीसुद्धा चवीला एकदम भारी लागेल जर तुम्ही ही प्रोसेस व्यवस्थित असं केला तर. तर ह्या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आणि तर भाज्या छानशा मिक्स करून झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण एक चार ते पाच मिनटं भाज्या शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. पाणी खूप जास्तसुद्धा वापरायचं नाही आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण एक चार ते पाच मिनटं याला शिजू द्यायचं. तर बारीक गॅसवरतीच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटानंतर पाणी सर्व आटलेलं आणि आपल्या भाज्या मस्त असे शिजलेल्या आहेत. तर मस्त अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. तर याच्यावरती वरून आपण कोथिंबीर टाकूया आणि आपली भाजी मस्त अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे.